मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये sayali अर्जुनला सांगते की pratima आत्यांनी केलेले ते बेसनाचे लाडू, त्याचबरोबर चिंचगुळाची आमटी, हे सगळं काही त्याच दिशेने घेऊन जाणारे मार्ग आहेत. अर्जुन म्हणतो, अरे बापरे, एका दिवसामध्ये एवढं सगळं काही केलं pratima आत्याने. मला खात्री आहे की घरात सर्वांना अगदी सण असल्यासारखा आनंद होत असेल. तेव्हा sayali म्हणते, हो अगदी सर, कारण pratima आत्यांनी केलेली प्रत्येक गोष्ट घरामध्ये अगदी सणासारखी स्वीकारली जाते. पुढे आता sayali म्हणू लागते, सर मला ना नेहमी वाटायचं pratima आत्यांबद्दल घरातील सर्वांना एवढं प्रेम का वाटतं, एवढा जीव कसा लावू शकतात pratima आत्यांना. परंतु जेव्हा pratima आत्या मला पहिल्यांदा भेटल्या ना तेव्हा समजलं जीव लावणं म्हणजे नक्की काय असतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मिसेस sayali, खरं तर मला pratima आत्यांविषयी तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं, परंतु तुमच्या या कॉफी कॉफी मिळेना हे सगळं काही राहून गेलं. तेव्हा sayali जरा चिडते. मग अर्जुन म्हणतो, प्लीज आता चिडू नका हा तुम्ही. तेव्हा sayali रागातच विचारते, काय हो मी कॉफी कॉफी करत होते का की तुम्ही मला भाग पाडलं तसं वागायला? अर्जुन म्हणतो, सॉरी, मी तुम्हाला सांगतोय ना, आता अजिबात चिडू नका तुम्ही. पुढे आता अर्जुन म्हणतो, मिसेस sayali, आपण मागे ज्या बॉडीवर अंत्यसंस्कार केले ती pratima आत्यांची बॉडी होती असं सर्वजण म्हणतायत. अगं प्रियाचा त्याचबरोबर pratima आत्याचा तो डी एन ए मॅच झालाच कसा काय, आणि आत्ता pratima आत्या इथे आहेत, हा काय गोंधळ आहे ना ते समजत नाही. तेव्हा सायलीलाही धक्का बसतो. ती म्हणते, pratima आत्या इकडे आली त्या आनंदाच्या भरात मी तर सगळं काही विसरून गेले होते, परंतु हो ना मीही तुम्हाला विचारतीये की असं कसं झालं. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मी सिनियर चैतन्य याच गोष्टीवर विचार करत आहोत, आता आम्हाला समजेलच काही दिवसात, कारण आम्ही त्याची कसून चौकशी करतोय. ॲक्च्युली सिनियर गेला होता हॉस्पिटलमध्ये, मग आम्हाला समजेल नक्की काय झालंय ते. ती आता म्हणते, रविराज सर कधीच आले आहेत. ती अर्जुन विचारतो, खरंच ना? मग आता sayali हो असं म्हणते. अर्जुन लगेच तिकडे जायला निघतो. त्यावरती sayali म्हणते, लगेच नका ना जाऊ प्लीज. अर्जुन विचारतो, का बरं? मग आता ती म्हणते, कारण तुम्ही तिथे गेलात तर प्रियाही तेथे असेल आणि तुम्हाला बसेल अशी चिकटून आणि मला ते नाही आवडणार, असं म्हणून ती जरा चिडते. अर्जुनला गालातल्या गालात हसू येतं. तो म्हणतो, हे पहा मिसेस sayali, अहो आपलं ठरलंय ना की अजिबात असं इन्सेक्युअर व्हायचं नाही, कारण आपण दोघांची एक टीम आहे, आपली एक टीम आहे आणि आपण त्या टीममध्ये काम करत आहोत एकत्र. ती कितीही जवळ आली तरी मला काहीही करण्याचा प्रयत्न केला तरी आपण त्यामध्ये फसणार आहे का? नाही ना. त्यावेळी sayali म्हणते, तरीही नको, अगोदर हा लाडू खाऊन घ्या बरं. आणि अजून एक सांगू का, जेव्हा तुम्ही या गोष्टीवर बोलणार आहे ना रविराज काकांबरोबर, तेव्हा तुम्ही तेथे दोघंच असणार आहात, प्रिया असताना तेथे अजिबात जाण्याची गरज नाही, असं म्हणून लाडू खाऊन घ्या असं म्हणून ती लगेच तेथून जाते. अर्जुन एक मिनिट असं म्हणतो, पण sayali ऐकत नाही. अर्जुन हसतो आणि म्हणतो, मिसेस sayali माझ्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह होत आहेत का, ग्रेट, असं म्हणून त्याला खूप आनंद होतो. दुसरीकडे आता नागराज हा सुनीताला भेटायला जातो आणि तिला विचारतो, रविराज किल्लेदार इथे आला होता, त्याने नक्की तुला काय विचारलं? तेव्हा ती म्हणते, डी एन ए रिपोर्टबद्दल मला तर काहीच विचारलं नाही, परंतु ते खूप चिडले होते कारण आमच्या हॉस्पिटलमध्ये संप सुरू आहे ना, जर हा खोटा डी एन ए रिपोर्ट कुणी दिला हे त्यांना शोधून काढायचं आहे. मग आता तो म्हणतो की तू आता इथून सटकायचं, बरं झालं आता त्याला काही माहीत नाही, नाहीतर खूप मोठा गोंधळ झाला असता. तेव्हा ती म्हणते, माझी मुलं शाळेत जात आहेत, मी इथून कुठे सटकू? तो म्हणतो, तुझ्या राहण्याची, खाण्यापिण्याची, तुझ्या मुलांच्या शाळांची सगळी सोय मी करतो, पण तू इथे राहायचं नाही, रविराज किल्लेदारासमोर जायचं नाही, असं म्हणून आता तो खूपच चिडतो. त्यावेळी ती म्हणते, पण जाणार कुठे? तो म्हणतो, करतो ना मी सोय, हे घे पैसे, असं म्हणून निघ, असं तिला झिडकारतो आणि तेथून जायला सांगतो. तेव्हा सुनीता आता खूप टेन्शनमध्ये येते. नागराज हा मनातल्या मनात विचार करतो की काहीही झालं तरी दादा हिच्यापर्यंत पोहोचायला नको, कारण डी एन ए रिपोर्ट हिनेच दिला होता, असं म्हणून तो चिडतो. इकडे घरातील सर्वजण आता जेवायला बसलेले असतात. तेव्हा कल्पना म्हणते, फक्त चिंचगुळाची आमटी आणि भात केलाय आज. तेव्हा ठीक आहे, फक्त आम्ही एवढंच खाऊ असं सर्वजण म्हणत असतात. त्याचवेळी आता sayali इथे नाही आहे म्हटल्यावर मी एक एक करून सर्वांना वाढते असं आता विमल म्हणते. त्यावेळी ठीक आहे असं पुन्हा सर्वजण म्हणतात. तेव्हा अश्विन विचारतो, हे नक्की काय चाललंय, sayali वहिनीसुद्धा इथे नाही आहे ऐन जेवणाच्या वेळी. त्यावेळी पूर्णाजी आणि कल्पना म्हणत असतात, कळेल तुम्हाला नंतर कळेल की काय आहे आज ते. त्यावेळी बाईसाहेब कुठे भटकायला गेले आहेत आज, असं आता रागातच अस्मिता विचारते आणि इकडे तिकडे सायलीला शोधत असते. मग आता sayali तिला कुठेही दिसत नाही. तेव्हा चैतन्य विचारतो, नक्की काय चाललंय तुमचं, काय कोडं आहे हे उलगडतच नाही. अश्विन म्हणतो, मलाही तसंच झालंय अरे. हा सर्वजण नुसते एकमेकांकडे पाहतच राहतात. काही वेळानंतर इकडे sayali pratima आत्यांकडे येते आणि तिला म्हणते, मी तुमच्यासाठी भात आणि चिंचगुळाची आमटी आणली आहे, तुम्ही खाऊन घ्या हा. तेव्हा pratima हो असं म्हणते. sayali विचारते, त्या अगोदर माझ्याबरोबर जरा दोन मिनिट फक्त हॉलमध्ये येताय का? ती म्हणते, नको, मी नाही येत, मी इथेच बसून जेवते. sayali म्हणते, हो ठीक आहे, फक्त दोन मिनिट या ना, कारण माझं तुमच्याकडे थोडं काम आहे, तुम्हाला एक सरप्राईज दाखवायचं, एक गंमत दाखवायची आहे. pratima विचारते, काय गंमत? मग आता ती म्हणते, फक्त दरवाजातून डोकावून तर पहा. मग आता pratima आणि sayali या दोघीही दरवाजाजवळ येतात. इकडे घरातील सर्वजण आता भात आणि आमटी खाऊ लागतात. तेव्हा पहिल्या घासातच सर्वांना समजतं की ही pratima ने केलेली चिंचगुळाची आमटी आहे. रविराजपासून ते चैतन्यपर्यंत सर्वांना आता समजलेलं असतं आणि त्या आमटीची टेस्ट सर्वांनाच खूप आवडते.
म्हणून सर्वजण म्हणतात वाव किती छान आमटी झाली आहे. मग रविराज आणि प्रताप म्हणतात प्रतिमाने केली आहे ना. प्रतापने जे नाव घेतलेलं असतं ते नेमकं प्रतिमाच्या कानावर पडतं. मग आता sayali म्हणते पाहिलं का अहो तुम्ही केलेली ही चिंचगुळाची आमटी सर्वांना किती आवडली आहे. इकडे आता अर्जुन विचारतो खरंच चिंचगुळाची आमटी मम्मा pratima आत्याने बनवली आहे? तेव्हा ती म्हणते हो अरे. मग आता इकडे pratima सगळ्यांकडे पाहतच राहते. सर्वांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून तिलाही जरा भरूनच येतं. नंतर रविराज विचारतो की चिंचगुळाची आमटी ही प्रतिमाने बनवली आहे. खरं तर आमटी सेम तशीच असते आणि तसंही प्रत्येकाची रेसिपी वेगवेगळी नसते, परंतु बनवणाऱ्याच्या हाताची चव आणि त्याचबरोबर त्याच्यात आमटीमध्ये जे प्रेम उतरतं ना त्याच्या मनातलं ते काही वेगळंच सांगून जातं. ह्या अशा चवीची आमटी फक्त प्रतिमाच करू शकते असं रविराज आता म्हणतो. सर्वजण खूपच खुश होतात. pratima मात्र रविराजकडे आता पाहतच राहते आणि एक एक करून सर्वांकडे सुद्धा. प्रत्येकाने ती आमटी खाल्लेली असते आणि सर्वांच्या चेहऱ्यावर आता आनंद असतो. तेव्हा आमटी खावी तर pratima आत्याच्या हातचीच असं अश्विन म्हणतो. ती Purnai अगदी इमोशनल होतात, त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं. त्या म्हणतात वा. त्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून अस्मिता विचारते आता काय झालं Purnai, अगं शांत हो जरा. मग आता त्या म्हणतात खऱ्या अर्थाने आज pratima भेटल्याचा आनंद मला एवढा झालाय असं म्हणून त्या आता रडत असतात. घरातील सर्वजण काही ना काही आमटीबद्दल बोललेले असतात, म्हणूनच प्रिया आता मुद्दामच म्हणत असते की मला सुद्धा आईच्या हातून ही आमटी शिकायला खूप आवडली असती, मी सुद्धा अशीच आमटी सर्वांसाठी बनवली असती. मग आता सर्वजण तिच्याकडे पाहतात तर प्रताप म्हणतो की अगं तन्वी काही हरकत नाही, नंतर शिकू शकतेस ना तू, आता तू फक्त आमटी ओरपायची. तेव्हा सर्वजण आता आमटी भातावर ताव मारू लागतात. इकडे आता प्रतिमाला प्रश्न पडलेला असतो. sayali आता तिच्या मनातलं बरोबर ओळखते आणि विचारते तुम्हाला हाच प्रश्न पडला असेल ना की कुणालाच माहीत नव्हतं ही आमटी तुम्ही केली आहे, पण बरोबर सर्वांनी कशी चव ओळखली? तेव्हा pratima होकारार्थी मान हलवते. तेव्हा sayali म्हणते तुम्हाला आठवतं का pratima आत्या, हो तुमच्या हातचं हे सर्वजण वीस बावीस वर्षांपूर्वी जेवले असतील, परंतु तुमच्या हातच्या चिंचगुळाच्या आमटीची चव त्यांना अजूनही कशी आहे ना ते माहीत आहे, म्हणूनच आज त्या सर्वांनी बरोबर परफेक्ट ओळखलं. अहो तुम्ही प्रत्येकाच्या चेहऱ्यावरील आनंद तर पहा आणि आता तरी पटतंय का pratima आत्या, ही सगळी माणसं तुमची आहेत. तेव्हा pratima आता सगळ्यांकडे पाहतच राहते. त्यानंतर sayali आता तिला सगळ्यांच्या प्रेमाची जाणीव करून देत असते आणि म्हणते एवढे सगळेजण तुमच्यावर प्रेम करतायत आणि मग ही माणसं तुमच्यासाठी परकी असतील का, मला सांगा बरं. तेव्हा प्रतिमाला आता रडू येतं आणि ती लगेच आतमध्ये जाते. तेव्हा sayali pratima आत्या असं म्हणत तिच्या पाठोपाठ जायला निघते. इकडे sayali आता प्रतिमाच्या पाठीमागे रूममध्ये येते. तेव्हा sayali आता प्रतिमाला म्हणते की ऐका ना pratima आत्या, अहो थोडं तरी आठवण्याचा प्रयत्न करा. अहो Purnai नेहमी म्हणायच्या की प्रत्येक सणाला तुमच्या हातची चिंचगुळाची आमटी या घरात बनायची म्हणजे बनायचीच. अहो या आमटीमध्ये फारसे मेथीचे दाणे कुणीही घालत नाही आणि म्हणूनच ती खास असायची, तुम्ही मेथीचे दाणे घालताना म्हणून, असं म्हणून ती आता तिला आठवून देण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा ती नाहीच म्हणत असते. त्यावेळी sayali म्हणते ठीक आहे pratima आत्या, काहीही हरकत नाही, परंतु तुम्हाला एक ना एक दिवस सर्व काही आठवेल, कारण तुमचंसुद्धा एक कुटुंब आहे जे गेली वीस एकवीस वर्ष तुमच्या वाटेकडे अगदी डोळे लावून बसला आहे. तेव्हा pratima आता बोटाने एक असा इशारा करते. मग आता sayali म्हणते तुम्ही एकट्या नाही आहात pratima आत्या, अहो गेली काही वर्षे तुम्हाला एकटं राहावं लागलं असेल, परंतु आता तीच सवय आपल्याला मोडायची आहे pratima आत्या, असं म्हणून sayali आता तळमळीने तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते की ही सर्व माणसं तुमचीच आहे आणि तुमचंही एक छान असं कुटुंब आहे. पण प्रतिमाला आता ते मान्य करायचं नसतं, कारण तिला काहीच आठवत नसतं. अहो खूप तपश्चर्येनंतर तुम्हाला तुमचं एवढं छान कुटुंब मिळालं आहे, तुम्ही अजिबात एकट्या नाही आहात असं sayali सतत सांगण्याचा प्रयत्न करते. तेव्हा तुम्हाला दुखावण्याचा माझा कोणताही हेतू नाही आहे, फक्त तुमचं एक कुटुंब आहे ते मी तुम्हाला आठवून देण्याचा प्रयत्न करते, बाकी काही नाही. जर तुम्हाला माझ्या बोलण्यामुळे त्रास होत असेल तर मला माफ करा, असं म्हणून sayali तिची माफी मागते. pratima म्हणते अशी माफी नको मागूस. तेव्हा sayali म्हणते काही हरकत नाही, आता तुम्ही जेवण करून घ्या, कारण घरातील सर्वजण आता जेवण करून अगदी तृप्त झाले आहेत. मग घरातील अन्नपूर्णेने नेहमी जेवण करायचं. त्यावेळी आता pratima हो असं म्हणते आणि आमटी भात खाऊ लागते. तेव्हा तिलाही आता तो आमटी भात खूप आवडतो. मग आता ती सायलीकडे पाहून हसत असते. sayali म्हणते आवडलं ना? मग आता ती हो असं म्हणते. दुसरीकडे प्रिया आता नागराजला फोन करते. त्यावेळी ती आता जोराचा ढेकर देते. मग आता नागराज विचारतो आता हे काय, असं म्हणून तो तोंड वाकडं करतो. मग आता ती जरा लाडातच येऊन म्हणते कसं आहे ना, आईच्या हातची अशी आमटी आणि भात खाल्ला ना मग असं पोट तुडुंब भरतं आणि मग असे छान छान ढेकर येतात. त्यावेळी तो विचारतो नक्की काय झालं ते सांग. तेव्हा ती म्हणते तुमच्यासाठी पाठवून देऊ का हो तुमच्या वहिनीच्या हातचा आमटी भात, त्याचबरोबर बेसनाचे लाडूचा डबा. मग आता तो म्हणतो म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, pratima वहिनीने हे सगळं काही केलंय त्यावेळी ती म्हणते हो, ती म्हणते हो, त्या वेड्याबाईने म्हणजे pratima ने हे सगळं काही केलंय. त्यावेळी तो आता घाबरतो आणि म्हणतो की ती तर अजिबात बाहेर येत नव्हती ना रूमच्या, मग आज अचानक कशी आली? त्यावेळी ती म्हणते की कसं आहे ना, sayali, कल्पना आणि त्याचबरोबर ती पूर्ण आजी हे सर्वजण त्या प्रतिमावर एवढा प्रेमाचा वर्षाव करतायत, तिला एकदा कधी आठवेल सगळं काही असं त्यांना वाटतंय आणि म्हणूनच तिला सतत त्या काही ना काही मुद्दाम कारण काढून बाहेर येऊ देतायत आणि तिला हे पदार्थ बनवायला सांगतायत. ती आता म्हणते असेच जर त्यांचे प्रयत्न सुरू राहिले ना तर आपलं काहीही खरं नाही, आपल्याला जेलमध्ये जावं लागेल आणि मग तेथे गेल्यावर बसा झांजा वाजवत. कारण तिला आठवल्यानंतर ती म्हणेल की मला सगळं काही आठवलं आणि मी रविराज किल्लेदाराची बायको आहे. हे ऐकताच आता नागराज खूपच भडकतो आणि तिला विचारतो तोपर्यंत तू काय करणार, फक्त टाळ्या वाजवत बसणार का? पुढे आता नागराज रागातच म्हणतो तोपर्यंत तू काय नुसत्या टाळ्या वाजवत बसणार का, रोजचा तमाशा बघणार का? तू तर त्याच घरात आहे ना, काहीतरी हातपाय हलवायला तुला काय होतं? त्या बायकांना तू काहीही करून थांबवायचं, काहीही झालं तरी वहिनीची मेमरी परत येता कामा नये. आता महिपतचा चेहरा तिने तर पाहिलाच आहे, ॲक्सिडेंटबद्दल तिला सगळं काही आठवलं, तिने काय काय पाहिलं असेल काय माहीत, आता मला तर विचार करूनच पार थकायला झालंय असं म्हणून नागराज घाबरतो. त्यानंतर प्रिया म्हणते की मला तर खूप टेन्शन आलंय, ती तर वाऱ्याला सुद्धा मला उभं करत नाहीये, तिला आता आठवलं आणि मी मुलगी आहे असं मला वाटत नाही, तिने जर सर्वांना सांगितलं तर मग माझी काय अवस्था होईल ना, हाच मला प्रश्न पडला. तेव्हा तो म्हणतो की तुला सगळं काही कळतंय ना, मग हातपाय हलव आणि त्या तिन्ही बायकांना जरा रोखव. मग आता ती म्हणते की मी तुम्हाला सल्ला द्यायला फोन नाही केला, मी तुम्हाला वॉर्न करायला फोन केलाय. प्रतिमामध्ये एवढा मोठा बदल होतोय. पुढे आता ती म्हणते की काय माहीत एव्हाना तुमच्या सर्व गुण संपन्न वहिनीने आईस्क्रीम वगैरे सुद्धा बनवलं असेल, जाऊन बघते आता आणि ठेवते फोन, असं म्हणून ती जरा रागातच फोन ठेवते. इकडे घरातील सर्वजण आता गप्पा मारत असतात. त्यावेळी आता सर्वजण फक्त आमटी भाताची चर्चा करत असतात. मग आता मला तर आज दिवाळी असल्यासारखं वाटतंय, कारण दिवाळीला कसं असतं माहीत आहे ना, आपल्या भातापासून तर इकडे मिठाईपर्यंत सगळं काही ताटामध्ये वाढलेलं असतं आणि मग आपण ते पाहूनच खूप तृप्त होतो. तेव्हा आता सर्वजण हसतात. मग प्रताप म्हणतो कल्पना तू आणि sayaliसुद्धा खरंच खूप छान स्वयंपाक बनवता, परंतु आजच्या आमटीची वेगळीच काहीतरी चव होती. मग आता कल्पना म्हणते मला वाटलंच नव्हतं कधी प्रतिमाच्या हातची चव आपल्याला घेता येईल म्हणून, पण आजचा दिवस आपल्या भाग्याचाच होता. त्यावेळी अर्जुन म्हणतो आमटीमध्ये मेथीचे जे दाणे होते ना त्यानेच खरी मजा आली.
मग आता अस्मिता म्हणते, अरे बापरे, हे तर आठवं आश्चर्य झालं, कारण तुला मेथीचे दाणे वगैरे कसं माहीत? त्यावेळी अर्जुन म्हणतो, कमॉन अस्मिताई, अगं यू एसमध्ये असताना मीच कुकिंग करायचो, त्यामुळे मला सगळं माहीत आहे. त्यावेळी आता कल्पना म्हणते की काय रे अर्जुन, कुकिंग म्हणजे काय? तेव्हा सर्वजण आता त्याच्याकडे पाहू लागतात. मग पुन्हा कल्पना म्हणते की कुकिंग म्हणजे उकडलेली अंडीच ना? सर्वजण आता त्याच्यावर हसतात. त्यानंतर पुन्हा कल्पना म्हणते, कधीतरी बटाट्याची भाजी म्हणजे डोक्यावरून पाणी, आणि आता तर तेही विसरा, कारण तुला सुगरण बायकोची मिळाली आहे. तेव्हा sayali अर्जुनकडे पाहून खूप गोड लाजते. तेव्हा प्रिया अस्मिता तिच्याकडे रागात पाहत असतात. मात्र सर्वांना आता सायलीचं खूप कौतुक वाटत असतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुनला खूपच शिंका येत असतात. त्यावेळी आता प्रिया म्हणते की तुला औषध देते. अर्जुन म्हणतो, मी ते नंतर घेतो, पण तू विलासबद्दल काहीतरी सांगत होती ना. त्यावेळी ती आता पटकन तेथून पळून जाते. तर अर्जुनचा हा प्रयत्न फसतो. जिन्यावरून येताना नेमकी सायलीला किचनमधून प्रिया दिसते. मग आता सायलीला राग येतो. ती म्हणते, आता पुन्हा प्रिया गेली होती का आमच्या रूममध्ये? मी बघते ना आता हे खरं सांगतायत की खोटं सांगतायत. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.